पिरियडमध्ये त्यांचे पती वारले होते आणि ते विधवा झालेले आहे, तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पहिले जे लाभ मिळत होते ते कमी हप्ते मिळत होते, पण आता 2500 रुपये त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यासाठी त्यांनी KYC वगैरे सगळं चेक करून घ्यायला पाहिजे, ज्या करून त्यांचे पैसे कुठेही अटकायला पाहिजे नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि कोविड-19 आजारामुळे दोन्ही पालकाचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना, कुटुंबिक कर्तव्य पुरुषांचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासन विविध योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्राचे पूर्व करून त्यांना शासनाने विविध कल्याणकारी योजनेत लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पात आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्य अंमलबजावणी करण्यात संदर्भात क्रमांक 6.